Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पवनचक्की कंपनीकडून विकत घेतलेल्या जमिनीच्या वादविवादातून घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथे एकाला तलवार व हातोड्याने मारून जखमी करून घरासमोर लावलेली 32 लाख रुपये किमतीची चारचाकी पेटवून दुसरी चारचाकीची मोडतोड केली. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात राहुल भगवान करचे व भगवान सुखदेव करचे यांच्यासह दोन अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या सुमारास घडली. याबाबतची फिर्याद अभिजित बाळासाहेब शिंदे, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठेमहांकाळ यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. घाटनांद्रे येथे अभिजित बाळासाहेब शिंदे राहण्यास आहेत. यातील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह दोन अनोळखी इस्मानी त्यांची सर्जन रिलायटेज पुणे या पवनचक्की कंपनीला विकलेली जमीन अभिजित शिंदे यांनी खरेदी केल्याचा राग मनात धरून राहुल करचे यांनी अभिजित शिंदे यांना तू कोणाची जमीन घेतोयस, तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन अभिजित शिंदे याच्यावर तलवारीने वार केल्याने अभिजित शिंदे यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ मारले व भगवान करचे याने हातोड्याने उजव्या मांडीवर मारहाण करून गंभीर जखमी केलं. त्यांच्यासोबत आलेल्या दोन अनोळखी इस्मानी पोटात, पाठीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. राहुल करचे व भगवान करचे यांनी अभिजित शिंदे यांच्या घरासमोरील लावलेली चारचाकी फोर्ड इंडियन गाडी क्रमांक MH 10 DS 3813 यावर पेट्रोल ओतून ती जाळून 32 लाख रुपयांचं नुकसान केलं. तसेच या गाडीतील रोख रक्कम 8,73,000 रुपये जळून खाक झाली. त्यावेळी घरासमोर दुसरी फोर व्हीलर टाटा इंडिका गाडी क्रमांक MH 12 NB 5021 या गाडीची तोडफोड करून अंदाजे 50,000 रुपयांचं नुकसान केलं. असे एकूण 41,23,000 रुपयांचं नुकसान केल्याप्रकरणी पाचेगाव, तालुका सांगोला येथील राहुल करचे व भगवान करचे यांच्यासह अनोळखी दोन इस्मांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.